सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. पण स्वतःच्या कुटुंबाला विसरून जनतेवर मायेने हात फिरवणारा तो राजा आपला शिवछत्रपती होता. अशा या शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 साली आई जिजाबाई आणि वडील शहाजीराजे यांच्या पोटी शिवनेरी किल्ल्यावर झाला होता. मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी वयाच्या 50व्या वर्षी जगाचा निरोप घेतला. इतिहासातील नोंदीनुसार 3 एप्रिल 1680 साली शिवरायांचा मृत्यू झाला. त्यामुळे शिवप्रेमी दरवर्षी 3 एप्रिलला आपल्या रयतेच्या राजाच्या स्मृतीनिमित्त आपल्या भावना व्यक्त करत त्यांच्या कार्याला सलाम करतात. आदिलशाही विरुद्ध न झुकता मराठ्यांचं हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. मुठभर मावळ्यांच्या सोबतीने त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि बघता बघता मुघलांप्रमाणेच आदिलशाहीचाही महाराष्ट्रात शेवट केला. विजापूरच्या आदिलशाही विरुद्ध, मुघल साम्राज्याविरुद्ध शिवराय शिताफीने लढले. गनिमी काव्याने शत्रूंशी सामना करत मुठभर मावळ्यांच्या मदतीने त्यांनी परकीय आक्रमण परतून लावली. त्यांनी हिंदुस्थानामध्ये मराठा साम्राज्याची मुहूर्तमेढ रोवली आणि 3 एप्रिल 1680 म्हणजेच रायगडाने बघितलेला हिंदवी स्वराज्याचा काळा दिवस. पोरके झालो आम्ही, पोरके झाले स्वराज्याची रयत. किती रडली असेल ती रयत आणि किती रडला असेल तो रायगड. अरे आभाळाची ही छाती फाटली असेल. विचारलं असेल त्यांनी एकमेकांना, आता छत्रपती शिवाजी महाराज कधी दिसतील? आणि हाच तो दिवस 3 एप्रिल इसवी सन 1680 आणि याच दिवशी हिंदवी स्वराज्य संस्थापक रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांनी रायगडावर अखेरचा श्वास घेतला. रयतेपायी तो जन्मभर झिजला, रक्षणार्थ तयाच्या गडकोटी बसला, मानवतेच्या त्या झऱ्यापुढे काळही थिजला. असा एक शिवसूर्य आजच्या दिवशी रायगडी मावळला. अशा या पराक्रमी राजाला अभिवादन करून त्यांच्या स्मृतीचं स्मरण करायला विसरू नका. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथी दिवशी आमच्या जागर जनस्थान या वृत्तवाहिनीकडून विनम्र अभिवादन. Bureau report, Jagar Jansthan, Nashik.